Bigg Boss marathi 5च्या घरात काय चालू आहे हे पाहणं मनोरंजक ठरणार आहे. तर मी कल्पना या भागामध्ये नवीन अपडेट्स घेऊन आलेली आहे. तर या भागात काय चालू आहे आपल्याला पाहायचं आहे. या आठवड्यामध्ये वर्षाताई Bigg Boss मराठीच्या घरातील कॅप्टन झालेले आहेत. आता त्यांना कॅप्टन्सीमध्ये कोण त्रास देईल, कोण प्रतिसाद देईल हे पाहणं मनोरंजक ठरणार आहे. तर सुरुवातीलाच निकी सुरुवात केलेली आहे. ती झोपलेली आहे, ती उठायला तयार नाही. सगळे सदस्य उठलेले आहेत, तिला सर्वजण उठवण्याचा प्रयत्न करत आहेत. बिग बॉसच्या घरातील कोंबडाही आरवतो आहे तरी ती उठत नाही. दर कोंबडा आरवला का अभिजित येऊन तिला म्हणत असतो उठ म्हणून. मग ती अभिजितला म्हणते, तू काय दरवेळेला कोंबडा आरवला का येऊन उठवतो असं म्हणते. सर्वजण उठून थकलेले असतात. मग आर्या येते, आर्या येते आणि म्हणते, अरे ही अशी काही उठणार नाही, तर हिच्या अंगावर गार पाणी टाकावं लागेल. मग तेव्हा ती म्हणते, निकी म्हणते की तू गार पाणी टाकूनच दाखव, मी तुला बघते असं म्हणते. बरं, तर आर्या ही निकीच्या अंगावर गार पाणी टाकेल का? टाकल्यावर पुढं काय होईल हे पाहणं मनोरंजक ठरणार आहे. तर निकीची भांडणं आणि आर्याची भांडणं ही सारखी चालूच असतात. या सर्व घडामोडी जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.